नर्मदे हर. Junoon में आप सबका दिल से स्वागत है. आज मैं आपको दिल से भी स्वागत कर रही हूँ और दिमाग से भी स्वागत कर रही हूँ. वो इसलिए क्योंकि आज थोड़ा सा मन विचलित है और इसीलिए मैं आप लोग के साथ ये ऐसा एक वीडियो शेयर करने वाली हूँ जो मुझे थोड़ा सा विचित्र लगा, तो मैं आपसे इसीलिए शेयर कर रही हूँ ये वीडियो. ये एक्चुअली वीडियो जब आपने थंबनेल देख ही चुके होंगे तो आपको ये आइडिया आ ही होगा कि आज मैं किस विषय में बात करने वाली हूँ. तो ये स्पेशली मैं गुजारिश करूंगी हमारे हिंदी सब्सक्राइबर से जो ये वीडियो देख रहे हैं कि आज ये वीडियो हिंदी में ना बना के मैं इसको मराठी में बनाने वाली हूँ. वो इसलिए कि मैं चाहती हूँ कि मराठी लोग को ये बात अच्छे से समझ में आए जो मैं आज उनको बताने वाली हूँ. एक्चुअली क्या है, जो मुझे जानते हैं उन्हें पता है, जो मुझे नहीं जानते उनके लिए मैं अपना छोटा सा एक इंट्रोडक्शन दे देती हूँ. मैं आभा कुलकर्णी मुंबई से बिलोंग करती हूँ, महाराष्ट्रियन हूँ, मुंबई से बिलोंग करती हूँ और मैंने दो हज़ार तेईस और चौबीस में परिक्रमा मैया ने मुझसे संपूर्ण करवा ली. जब मैं परिक्रमा के थी, परिक्रमा के दौरान जो मेरी कुछ ऐसी चीजें हुई हैं जो मुझे दिल तक हर्ट कर गई है, तो वो चीजें मैं आज वीडियो के माध्यम से आपके साथ शेयर करने करने वाली हूँ. और वो भी इसीलिए क्योंकि अभी देव उठनी एकादशी जस्ट होने वाली है और आप लोग परिक्रमा पे निकलेंगे, तो कुछ ऐसी खामियां हैं, कुछ ऐसी अच्छी बातें हैं या कुछ ऐसी बातें हैं जो हम मराठी लोग गलती करते हैं. तो मैं चाहती हूँ कि ये आप लोग सुने और जिस तरह से हम मराठी माणूस नर्मदा खंड में बदनाम हुए हैं, हम उससे ओवरकम होके हम आगे अच्छे से हमारा प्रवास कर सके. तो जो हिंदी में है वो लोग से मैं रिक्वेस्ट करूंगी कि अब आगे वाला वीडियो या तो आप सबटाइटल लगा लें या फिर आप उसे स्किप कर दें या फिर आप सुने. मराठी इतनी इजी है कि आप समझ सकते हैं. रहा सवाल मराठी लोगों का, तो उनके लिए मैं स्पेशली ये आज वीडियो बना रही हूँ और मैं चाहती हूँ कि आप लोग ध्यान से सुने और इसके माध्यम से मैं आपको कुछ संदेश देना चाहती हूँ, वो जरूर सुने. आज ऍक्च्युली खरं सांगते, हा व्हिडिओ बनवायचा खरं खरं कारण फक्त हेच आहे की आज इथपर्यंत मला मनाला त्रास झाला. आणि खरंच सांगते, आता मराठी माणसांना कोणी बोलतो तर आपल्याला त्रास होतो, कारण मी मराठी आहे, मी महाराष्ट्राला बिलॉंग करते आणि आपलं महाराष्ट्राला इतकं आपण नर्मदा खंडमध्ये आपण करून गेलोय की आपण इतके बदनाम झालोय. तिकडचे साधू संत आपल्याला खूप शिव्या घालतात. एक शॉर्ट सेंटेन्समध्ये मी तुम्हाला सांगते, ते आपल्याला इतकं स्ट्रेट वे मध्ये म्हणतात, "कहाँ से है? महाराष्ट्र से? भागो भागो." म्हणजे त्यांना हे माहिती आहे की आपण मराठी माणसं दुसरं काहीच करत नाही, नुसतं परिक्रमा नाही करत. "आप लोग तो परिक्रमा नहीं करते हो मैया जी, आप लोग तो परिभ्रमण करते हो." त्यांनी इतकं छान आपल्याला मतलब स्क्रुटनाइज केलंय, आपल्याला इतकं छान ऑब्झर्व केलंय. त्याहून दुसरं वर्ड म्हणजे मला सेंटेन्स वाईट वाटण्यासारखा हा हा शब्द सेंटेन्स होता. ते म्हणतात, "आए, बैठे, खाए, हगे और चल दिए."
अरे आप मराठी लोग हो, महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्राला त्यांनी बदनाम करून दिलंय. का तर कारण आपण काही चुका केल्या. मला हा मुद्दा नाही मांडायचा आहे एमपी आणि महाराष्ट्रामधला. त्यांच्या पण काही चुका असतील, काही आपल्या पण चुका असतील, पण मैया ज्या पद्धतीने मैया सेव्हन्टी पर्सेंट एमपी मध्ये वाहते, तर त्या गोष्टीचा त्यांना खूप प्राऊड आहे आणि ते खरोखर मनोभावीने ते त्यांची पूजा करतात, आराधना करतात आणि इतकी सेवाभाव आहे. आपण आपला पोट भरून त्यांची सेवा करतो, ते लोक आपलं पोट कापून आपली सेवा करतात. हा एक मोठा फरक आहे त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये. तर मेन फरक म्हणजे इथे आल्यानंतर इतकं वाईट वाटलं की चालणारी माणसं, बोलणारी माणसं फक्त चालतात, आपण फक्त चालतोय. आपल्या काही चुका आहे, मी तुम्हाला मला असं वाटतं कळकळून ही मी विनंती करते की ज्या मी आता तुम्हाला सांगणार आहे, प्लीज आता एकादशी संपली आणि परिक्रमा उचलणार आहात. हा व्हिडिओ जर का तुमच्यापर्यंत आला असेल तर आवर्जून तुम्ही हे लक्षात ठेवा की मी काही पॉइंट्स म्हणणार आहे. त्यातला पहिला मुद्दा असा की जेव्हाही आपण परिक्रमा करतो तेव्हा परिक्रमेत आपण इतके गुंग झालेले असतो, फक्त चालण्या चालण्या आणि चालण्यामध्ये. नो डाऊट मराठी माणूस खूप प्रामाणिक आहे, तो नामस्मरण करत चालतो, पण नामस्मरण करतो इकडे शंभर वेळा, एकशे आठ वेळा नामस्मरण करतो आणि तिकडे एखादा माणूस तुम्हाला आवाज देतो, बाबाजी आओ चाय पी लो. मग आपण काय करतो, हा बाबाजी, आणि जाता तुम्ही आणि नंतर तो म्हणतो आइये बाबाजी बैठिये अंदर. मग आपण काय करतो, तिकडे तिकडे जाऊन सांगतो म्हणजे ये शूज उतारने पडेंगे नाही बाबाजी, वहीं से चाले तो नाही तो नर्मदे हर. म्हणजे तो माणूस जो पहाटे चार वाजेपासून तुमच्याकरता चहा घेऊन बसलाय थंडीमध्ये, एवढं कानटोपी घालून आणि एवढं म्हणजे एवढं त्रास सहन करून, त्याच्याकरता आपल्याकडे दोन मिनिटं पण नाही की आपण त्याच्याकडे शूज काढून जाऊन त्याच्याकडे बसून चहा प्यावं. त्याचा काही हेतू नाही आपल्याला चहा पाजण्याचा, कारण तो आपल्यात मैया शोधतो, पण आपण इतक्या तोरात चालतो म्हणून आपल्याबरोबर ह्या सगळ्या कृती मैया बघते हळूहळू. हा झाला एक मुद्दा, आपण ॲटिट्यूड दाखवतो. त्याहून एक मुद्दा असं वाईट वाटतो मला की चहा तुम्ही विचारता कोणची चहा, कोरी चाय, नर्मदे हर बाबाजी. चहा आहे ना, भाव आहे ना, तो चहा नाहीये, तो भाव आहे त्याचा. अरे इथे तो आपल्याला बोलवून लोक चहा नाही पाजत, तो एक वाईट वाटतो. नेक्स्ट तुम्हाला एक सांगू, मला वाईट आणखीन या गोष्टीचं वाटलं, आपण आपल्याला लांबूनच ते ओळखून घेतात. नो डाऊट आपला परिधान असतो, आपलं बोलणं, आपलं वागणं, आपलं एज्युकेशन सगळं रिफ्लेक्ट होतो. No doubt that is true. मला ते पटतंय की आपलं सगळं रिफ्लेक्ट होतं, आपल्याला पेहरावरून ओळखून घेतात ते लोक. पण सगळ्यात पहिले ते कशाने ओळखतात, जेव्हा मराठी माणूस म्हणे हात में मोबाईल लेके शूट करता रहता है ना, तो हम समझ जाते ये मराठी आदमी आ रहा है. ज्या पद्धतीने तुम्ही सनग्लासेस लावता, ज्या पद्धतीने तुम्ही गॉगल लावता, ज्या पद्धतीने, मी हे म्हणत नाही की नका घालू, पण ती इथे तर आपण व्हिटॅमिन डी करता तरसतो घेऊन, अरे हमको व्हिटॅमिन डी की डिफिशियन्सी, मग तिकडे मिळते, घ्या, मैयाचीच मैयाकडेच मिळालेली वस्तू आहे, तिच्या सानिध्यात तिच्याकरता शरीराला समर्पण भावाने चला. तर खूप मला वाईट वाटतं जेव्हा हे लोक आपल्याला इतकं इतकं मोबाईल आपण मिसयूज करतो. सकाळ आणि संध्याकाळ वापरला तेवढा ठीक आहे, नुसतंच मोबाईल शूटिंग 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 करण्याच्या नादात आपण हे विसरून जातो की एखादा माणूस आपल्याला काहीतरी देऊन जातोय, काही सांगून जातोय. इथेही आम्ही थांबत नाही. जेव्हा आश्रममध्ये सगळे झोपून जातात, शांत असतात, तेव्हा आम्ही आमच्या घरी फोन लावून सांगतोय, काय ग नातवंड काय करतोय, हे काय करतोय, तुम्ही जोर जोराने आज असं झालं, आज तसं झालं.
वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की तुम्ही इतके जोर जोराने बोलता आणि तुम्हाला भान राहत नाही बोलताना, आणि सगळे पब्लिक तिथे आठ वाजता आश्रम एकदम शांत झालेलं असतं. त्यावेळेस तुम्ही इतके जोराने आपण बडबड करतो, आपल्याला भान राहत नाही. आज माझं असं झालं, आज मी हे खाल्लं, आणि बोलून बोलून हेच बोलतो आपण, मी हे खाल्लं, मला हे मिळालं, मी आता इकडे गेलो आणि मी तिकडे पोहोचलो आणि मी इकडे आहे. या वस्तू या गोष्टी करता आपण तिकडे नाही आलोय. ही गोष्ट मला अतिशय वाईट वाटते की आपण ह्या सगळ्या मोबाईल पासून थोडं लांब व्हावं. आणि त्याहून वाईट माहितीये काय वाटतं मला, की जेव्हा हे तर मोबाईलचं झालं, लांबून तो माणूस कसं आश्रमधारी आपल्याला कसे ओळखतात माहितीये, ते आले आले आपण आश्रमात पाऊल ठेवत नाही, आपण पाऊल ठेवलं नाही ठेवलं आपण पहिले विचारतो, बाबाजी चार्जिंग पॉइंट काय? एवढं तिडीक जातात ना आपण त्यांच्या डोक्यात, त्यांना तुम्हाला खरंच कल्पना नाही. जे घरी बसले त्यांना ह्या गोष्टीची जाणीव होणार नाही, पण मी ऍक्च्युली हे बघितलेलं आहे. जसं आपण बोलतो ना, बाबाजी मोबाईल चार्जिंग कहाँ है, एवढं सणक्याने त्यांच्या साधू संतांच्या डोक्यात जातं ना की मोबाईल के लिए आया है तू, वहां मैया को नहीं देख रहा है, तू ये नहीं पूछ रहा है कि मैया कब से है, क्या है, यहाँ आपसे कब से आए, ये आश्रम की क्या महत्वता है, ये नहीं पूछ रहे हो, बोले आप सिर्फ चार्जिंग पॉइंट पूछ रहे हो. हे सगळं त्रासातून आजकाल काय केलं माहितीये, मी तुम्हाला सांगते, मला मी एक सांगते तुम्हाला, आजकाल या लोकांनी काय केलं माहितीये, आजकाल आश्रमच्या बाहेरच त्यांनी एक मोठासा बोर्ड बनवून दिलाय आणि त्याच्यावर त्या बोर्डवर त्यांनी खूप सारे प्लग पॉईंट बनवून दिले आणि तिथे चेअरही ठेवून दिली आहे. म्हणजे तुम्हाला फक्त यायचंय, चार्ज करायचंय, बसायचंय आणि निघा. म्हणजे आपल्या गरजा आपण फक्त मोबाईल पर्यंतच कॉन्सन्ट्रेट करून ठेवल्या आहे. आपण हे काय, आपण जर का चांगलं काम केलं असतं तर त्यांनी चांगल्या गोष्टीची तिथे स्थापना केली असती. आपण त्यांना, म्हणजे माझं म्हणणं काय, त्यांना आपण एवढं फोर्स केलं की ते मोबाईल करता त्यांनी सेंटर बनवून दिला एक. आपली गरजा काय, आपण कशा काय आत्मशोधनाला निघालोय, आपण स्वतःला एक्सप्लोअर करायला निघालोय, ते सगळं राहिलं बाजूला मोबाईल चार्जिंग मोबाईल चार्जिंग मध्ये. हा तर मोबाईलचा किस्सा तर खूपच वाईट आहे, प्रश्नच नाही. मला वाटतं सगळे मराठी लोक काय, सगळे एमपी सगळे ॲग्री असणार या गोष्टीपासून, पण आपण जास्त बदनाम आहोत कारण आपण तिथे वेळ देत नाही. वेळ देत नाही. पर्सन मला एक आठवलं, आपण मराठी बायका, स्पेशली मराठी, कारण एमपीच्या बायका ह्या बाबतीत खूप छान आहेत. काय माहितीये, आपण चालून येतो, दमलेला असतो, कळतं सगळ्यांना की सगळे दमलेले आहेत, पण तो साधू त्याला पोळ्या लाटता येते, तो तुम्हाला येऊन बोलतो की माताराम मैया जी इसमें से कोई है क्या जो चपाती बनाने आ सकता है, रोटी बनाने आ सकता है. त्यातून ज्या हिंदी बायका असतात, कारण त्यांना त्यांच्या घरात एवढं कणून मळायची सवय असते, तर ते येतात पडा भडा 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 पोळ्या बनवून चालले जातात. पण ज्या बायका पंजाबी सूटमध्ये असतात ते तिथे साधू असे म्हणतात, ते तिकडच्या आश्रममध्ये म्हणतात, वो जो बैठी ना पंजाबी कुर्ते वाले वो लोग नहीं आएंगे, ये जो घुंगट लेके आई है वो आती है. म्हणजे आम्ही रोटीची सेवा द्यायला सुद्धा आम्ही उठत नाही, का? कारण आम्ही चालतोय. तर त्या पण त्या बायका चालतात, ते पुरुष पण चालतात, आपण तेवढी पण सेवा नाही करत. आणि मग घरी येऊन मग मी मला चांगला आश्रम द्या, मी सेवेला पैसे पाठवते. पैसाच सगळं असतं असं नाहीये.
एवढा एक गोष्ट मला खूप, आज कदाचित मी फार होत असेल, पण मला इथपर्यंत दुखलंय म्हणून एक अंगण सांगते. तिकडे जाऊन तुम्ही त्या साधू संतांबरोबर भांडणं करतात. I know Marathi माणसाला खूप नॉलेज आहे आणि हे प्रामाणिकपणे मराठी माणूस इतका प्रामाणिक आहे, इतका नॉलेजेबल आहे. सायंटिस्ट लोक, त्यातून इंजिनियर, एज्युकेटेड, वेल सेटल माणसं परि नोकरी सोडून तिकडे परिक्रमाला निघतात. हे असं कोणी करणार नाही. हे जेव्हा आपली मराठी माणसं एवढं सगळं सोडून तिकडे जातात, मग एवढ्याशा करता कशाला आपण गालबोट लावायचं? तिकडे जाऊन तुम्ही सत्संगला तर बसतच नाही. चुकून चुकून कधी तुम्ही सत्संगला बसला तर तुम्ही काय करता माहितीये? तिकडे मराठी माणूस, सगळ्यात जास्त मराठी माणूसच बोलतो. काय माहितीये, त्यांनी मला विचारलं, "तुम्हारे वो जो भगवान है ना, ऐसे जो खड़े हैं?" मैंने कहा, "अ, विठ्ठल भगवान?" बोले, "हाँ." "वो तो वहां पे रहते हैं ना," बोले, "पंढरपुर में." मैंने कहा, "हाँ." वो बोले, "ब्लैक कलर के ना?" "हाँ." बोले, "ऐसे खड़े ना, कर पे हाथ रखे." मैंने कहा, "हाँ." बोले, "हमको उनके बारे में सब पता है." मैंने कहा, "अच्छी बात है, आपको पता है तो. पर पता है आपको मैया जी, हमको क्यों पता है?" मैंने पूछा, "क्यों, क्या पता है?" "आपके जो मराठी लोग हमारे पास आते हैं," बोले, "और हमसे जो बात करते हैं, हम उनको कुछ ज्ञान की बातें बताते हैं. हमारे अनपढ़ भाषा में हमको ज्ञान की बातें बताते हैं." इमीडिएट मराठी माणूस उत्तर ये देता है, "हाँ, हमको आदत है बारी की, हम पंढरपुर में जाते हैं, हमारा विठ्ठल यहाँ पे बहुत अच्छे से बैठा है." हम इस तरह से बात करते हैं. उसके अलावा आपण तिकडेही थांबत नाही. त्याहून जास्त आपण त्यांना काय सांगतो माहितीये? मला हरिपाठ येतं, मी भागवत करतो, मला गीता मुखोद्गत आहे, मी प्रवचन करतो, आम्ही कीर्तनला जातो. तुम्ही तुमच्या घरी काय करता ह्याच्याशी त्याला काहीही घेणं देणं नाहीये. तो तुमच्यासाठी इथे येऊन बसलाय, तुम्ही त्याची सेवा घ्या. एवढं वाईट वाटतं की तुम्ही तिकडे जाऊन, एवढं नॉलेज असताना सुद्धा आपण मराठी माणूस तिकडे जाऊन चुकून एवढीशी दोन चुका करून येतो. तर अच्छा, हे तर झालं साधू बरोबर वाद घालणे, त्याच्याशी त्याचं ऐकून न घेणे. ते स्पष्ट आपल्या आपण जाणूनच घेत नाही तिकडचं महत्व काय, की तिकडचा इम्पॉर्टन्स काय. आणि म्हणजे खरं वाईट काय वाटतं की आपण इतके नॉलेजेबल मराठी माणसाचं, हा मी एक तुम्हाला, मला म्हणजे खूप ह्या बाबतीत कौतुक वाटतं मराठी माणसाचं, म्हणून मी उठून तुम्हाला सांगते, कारण ह्याला हॅट्स ऑफ आहे मराठी माणसाला. का? कारण मराठी माणूस इतका प्रामाणिक आहे, इतका प्रामाणिक आहे की त्याच्या प्रामाणिकपणेला हॅट्स ऑफ आहे. कसं मी सांगू? मराठी माणूस जर का परिक्रमा उचलतो, जेव्हा परिक्रमा उचलतो तेव्हा तो कुठेही जर त्यांनी असं नियोजन केलंय, असं त्यांनी संकल्प घेतलाय की मी चालत करेल, तो खरोखर चालत करतो. जेव्हा की तिकडची माणसं आश्रम टू आश्रम गाडीने जातात. "ए बेटा, वहां तक मेरे को छोड दे रे बेटा, वहां तक छोड दे," असं करून ते निघून जातात. पण मराठी माणूस कितीही दमला, कितीही थकला, कितीही भूक लागली, काही त्रास झाला तरी तो चालतच करतो. तर हा ही त्याची एवढी सुंदर आणि छान गोष्ट मला वाटते की तुम्ही मैयाशी इतके एकनिष्ठ आहात की मैयाला मी सांगितलं मी चालत करणार, तुम्ही चालत. मग आपण जिच्याकरता इतके एकनिष्ठ आहोत, जिच्याकरता आपण इतके समर्पण आहोत, मग तिच्या बाजूला राहणारी माणसं पण तिचीच माणसं आहे, त्यांना नका त्रास देऊ. ते कळकळून तुमच्याकरता उभे आहे. तर तुम्हाला कल्पना नसेल की जेव्हा चार महिने चातुर्मास असतो तेव्हा लोक चातुर्मास थांबतात आणि तेव्हा ते लोक सगळी एक महिना दीड महिन्यापूर्वी ते सगळी आश्रमाची भांडी काढून त्याला घासून पुसून व्हाईट वॉश करून त्याला सेट करून, तुम्हाला मच्छर नको चावायला म्हणून जाळी लावून, हिरवं कापड लावून, खालती बिछाना करून, ज्या तुमच्या जे आपले चादरी येईल त्याला धुवून, पडदे धुवून, दोन महिने ते ह्या तयारीत असतात की तुम्ही येणार आहात. म्हणजे ते बघा ते किती छान आहे. पण मराठी माणसाचा प्रामाणिकपणा मला ह्याच्याकरता खूप हॅट्स ऑफ आहे की तो एकनिष्ठ आहे मैयाबरोबर, तो चालतच करतो. ते त्यांच्यासारखं करत नाही, भैया मग आता छोडते गाडीवर जातात. ह्या त्याकरता खूप छान आहे. त्याहून जास्त मला कौतुक वाटतं की आपण सगळे शिकलेले सावरलेले माणसं आहोत, त्याला प्रत्येक गोष्टीत लॉजिक शोधतो, तिकडून आल्यानंतर सगळ्या टिपतो गोष्टी आणि मग आपण लिहून पुस्तक काढतो किंवा त्यांनी लोक प्रेरित होतात, त्यांनी लोक मोटिवेट होतात. आणखीन छान, खूपच छान आहे. म्हणजे ह्या गोष्टीत मला मराठी लोकांना हेड्स ऑफ करायचे की ते एवढं सुंदर लिखाण आहे त्यांचं, त्यांचं लिहिणं, वाचन, नॉलेज इतकं छान आहे. तर मग आपण एवढं सगळं छान आहे, मग फक्त एवढ्या गोष्टीला कशाला आपण गालबोट लावून द्यायचं? आपण बीडी, तंबाखू हे ते सगळं आपल्या तो तो प्रमाणच खूप कमी आहे. तर मराठी माणसाकडला माझ्याकडं फक्त एकच कळकळून विनंती आहे की इथपर्यंत जे झालं ते झालं, पण आता ह्याच्या पुढे जे परिक्रमावासी निघणार आहे त्यांच्याकरता एक आपण असा आदर्श ठेवावा की जेणेकरून त्यांच्या मनात ज्या या मराठी माणसाबद्दल एक भावना होऊन गेला ते सगळं पुसून जायला पाहिजे. एक लक्षात आली मला असं भावनावरून असं एक गोष्ट लक्षात आली की त्यांची भावना खूप छान असते आणि हसायलाही येतं कधी कधी मला. पण एक सांगते तुम्हाला शॉर्टमध्ये, सकाळी आपल्याला तिकडे सगळ्या दूर काही वॉशरूम नसतात है ना, सगळ्यांना माहिती आहे, जे परिक्रमा करतात त्यांना, जे नाही करतात ते युट्यूबवर करतात. त्यामुळे जेव्हा आपण वॉशरूमला जातो तेव्हा आपल्याला टॉर्च लागतो. आता मी स्वतः बघितले अशा लोकांना की टॉर्च घेऊन जाण्यापेक्षा आपण स्टाईलमध्ये आपण हेड टॉर्च घेतो. अरे ते हेड टॉर्च तुम्ही बसाल, कॉमन सेन्स बोलायलाही मला हसायला तर टॉर्च तिकडे जातो. तुम्हाला टॉर्च कशाला पाहिजे, ते खाली बघायला पाहिजे. तिथे तुम्ही हेड टॉर्च घेऊन कोणाला दाखवणार की मी हातात स्मार्ट वॉच, ठीक आहे तुमच्याकरता घेताय नाही, पेडोमीटर, टेक्नॉलॉजीचे यूज तिकडे तुम्ही दाखवता, स्टाईलवाला गॉगल, हे आत्ता फेड निघाले आजकाल. नुसतं कॅप लावणं पण नाही, कॅप पण कशी आहे आजकालची, स्पेशली बायका, जेंट्स तर मी सांगते ह्या सगळ्या भानगडीतच पडत नाही, कारण ते आहे त्याच्यात मग्न राहतात खरंच. आपण कॅप लावतो आणि त्याला असं झारं लावलेली आहे म्हणजे मला पाठीला पण ऊन नको लागायला. मग जर मैयानी पण आशीर्वाद देताना असंच केले तर मी थोडंसं देते, बाकीचं सगळं झालं मला जाऊ द्यायला, तर असं केलं तर प्रोटेक्शनमध्ये तिथे आपण कमीच ठेवू नका. ते ऊन पण तीच देते, पाऊस पण तीच देते, सगळं तिकडचं राहणी खाणी खाणं राहणं सगळं तीच देते. त्यामुळे सगळ्या गोष्टीला जपा, छान वागा, छान राहा, जेणेकरून आपण एक छान आदर्श ठेवू शकतो. आणि ह्याच्या पुढचे लोकांना जे साधू संत म्हणतात ना आपला आए बैठे खाए हगे और चल दिए, हा सेंटेन्स त्यांनी आपल्या त्यांच्या डिक्शनरीतून काढून टाकायला पाहिजे. तर बस एवढीच मला तुमच्याकडनं सगळ्यांना एक सांगण्याची विनंती होती कळकळून. वाईट वाटलं असेल आनंद, नाही वाटलं असेल ब्रह्मानंद, पण वाईट वाटलं असेल तर त्याला आपण आचरण करूया, आपली जाणारी माणसं करूया. जोर जोराने फोनवर रात्रीचे बोलू नये, तिकडे घरचे सगळे सा- रा- गाराणे ऐकू नये, तिकडे साधनेसाठी जाते, निवांत जा, छान जा, मैयाकडे स्पर्श करा, तिच्याबरोबर बोलता, तिच्या बाजूला एक सांगते, तिच्या बाजूला बसा, उदबत्ती लावू नका, दिवा लावू नका, तिच्या बाजूला बसा. ती जी आपल्याशी खडखड खडखड बोलते ना, छोटे छोटे पेबल्सला मैया जेव्हा येऊन टच करते तो छपाक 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 जे आवाज येतो ना, यू तुम्ही फक्त ते ऐका, तुम्हाला तुमच्या मनातल्या प्रश्नाचा मैया उत्तर देताना तुम्हाला जाणवेल. आणि खरंच सांगते, हे शाब्दिक नाहीये, हे माझ्या अनुभवचे बोले. तर प्लीज ह्याच्या पुढे चांगलं आपण वागूया, जेणेकरून आपण मराठी माणूस खूप छान परिक्रमा करेल. आणि I hopes की सगळे या माझं म्हणण्याचं जे इंटेन्शन आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल. तो आशा करती हूँ आपको वीडियो पसंद आया होगा, और अगर पसंद आया होगा तो उसको लाइक शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब करना बिल्कुल ना भूलें. चलिए मिलते हैं अगले वीडियो में. नर्मदे हर.